पांढऱ्या बिबवेचं ते तुम्हाला दाखवणार आहे. पांढरे बिबवे कसे आहेत, पांढरी काठी कशी आहे आणि पार्सल कुणाला पाठवायचे हे सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शुगरचं औषध, शुगरपासून अवघ्या पाच दिवसात तुमची शुगर नॉर्मल होणार आहे हे दाखवणार आहे. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा पांढरीचे दोन काट्या आहेत. ही काडी मित्रांनो पांढरीची तुम्हाला संरक्षणासाठी याचा मणी करून, ह्याचा एक ना एवढा एवढा एक इंचाचा मणी करून तुम्हाला गळ्यात धारण करायचं आहे. वाहन असेल वाहनाला धारण करायचं आहे, जेणेकरून ह्या कलियुगामध्ये तुमचं आपत्कालीन लुस्कानीपासून आपत्कालीन कुठला ॲक्सिडेंट होऊ नये, अगर काही गोष्टी जीवनात उलटापलटा घडू नये म्हणून ही पांढरीची काठी वापरायची मित्रांनो. तसं आज आपण दोन पांढरीच्या काट्या छोट्या छोट्या आणि दोन पांढरीचे बिबवे, ही दोन पांढरे बिबवे आपण एक जणाला पार्सल पाठवायला लागलो तर तुम्हाला ही पार्सल सगळं बघा कसं आहे ते. की लोकांना वाटतं की पैसे घेतात आणि पार्सल पाठवीत नाही, तर असं नाही, असा गैरसमज काही नाही मित्रांनो. आपण त्याचं जे का आपले बोलणं झालं आहे, जी का आपली वनस्पती त्या माणसाला द्यायची ते आपण पार्सलनं शंभर टक्के त्या माणसापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो मित्रांनो. फक्त एवढाच विषय येतो, शनिवार रविवार जर सुट्टी असली तर दोन दिवस दोन दिवस उशीर लागेल, नाहीतर आपण वस्तू त्यांना डेली पाठवायची म्हणलं की पाठवतो. तर ही बघून घ्या पांढरे बिबवे आणि ही दोन पांढरीच्या काट्या. आणि शुगरसाठी तुम्हाला मित्रांनो आपण एक झाड दाखवणार आहे शुगरचं. तर शुगर तुमची अवघ्या पाच दिवसातच कमी होणार आहे. ही शुगरचं झाड आहे, ही मी तुम्हाला दाखवणार आहे. आता एक एक आपण आता पॅक करायला चालू करू. तर अशी काय करायचं मित्रांनो, अगोदर पहिल्यांदा अशी एक पिशवी घ्यायची. पिशवी घेतल्यानंतर ह्या पिशवीमध्ये ही दोन काट्या टाकून द्यायच्यात. अशा काट्या टाकल्या की ह्याच पिशवीच्या नंदवाल थोडा कागद आहे का ही दोन बिबवे आहे ह्याचे टाकून द्यायचे. थोडा कागद एक. तर बघा ही पांढरीच्या दोन काड्या आपण ह्याच्यात टाकून दिल्यात आणि ती तिथलं जेतून त्याला बाटल्यामध्ये हे असा कागद घ्यायचा मित्रांनो. ह्या कागदावर ही दोन बिबवे ठेवायचे, ह्याची पुडी बांधायची. आता बघा ही दोन बिबवे ठेवलेत आपण.
अशी पुडी बांधून घेतली. हे बीबी दोन बीबी आहेत ह्याच्यामध्ये मित्रांनो, सफेद बीबी आहे. सफेद बीबीमध्ये आता आपल्याला हे दोन पांढरीच्या काट्या आहेत, ह्याच्यामध्ये ही पुडी बी टाकून द्यायची, जेणेकरून संरक्षणासाठी अजूनही आपल्याला पॅक करायचे. हे असं ह्याच्यात ठेवलं की परत हे पिशवी अशी गुंडाळून घ्यायची मित्रांनो. नंदबागेतला एक रीळ देते का बघा, असं असे आपल्याला गुंडाळून घ्यायचं आहे. हे आधी चिटकवून घ्यायचे मित्रांनो, हे असं थोडं दोरा दे, हे असं चिटकवून घेतलं आपण, ह्याच्यावर असं ह्याच्यातली हवा काढून घ्यायची. बघा एकदम मस्त बसलं आता. ह्याच्यावर आपले दोऱ्या रीळ रिळानं बांधून घ्यायचे थोडं, की जेणेकरून हालचाल होणीमध्ये पार्सलमध्ये. असा दोरा घ्यायचा आहे, या दोरीनं वरील लाव बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून हलवून बीबीला काही त्रास होऊ नये. अशा पद्धतीत आपल्याला बांधून घ्यायचं आहे मित्रांनो. चला मित्रांनो बघा, हे आपण असं पॅक करून घेतलंय. आता ही पॅकिंग दुसऱ्या पॉकेटमध्ये टाकायची परत. असं एक पॉकेट घेतलेलं आपण, या पॉकेटमध्ये इकडून पत्ता लिहिलेला आहे माझा आणि इकडून पत्ता लिहिलेला आहे. बघा मध्य प्रदेशमध्ये चाललेलं आहे हे, मध्य प्रदेशमध्ये हे पॉकेट चाललेलं आहे. असं उघडून घ्यायचंय, उघडून घेतलं ह्याच्यात असं सोडून द्यायचंय. असं सोडून दिल्यावर परत असं पॅक करून घ्यायचंय. पॅक करून घेतलं की ह्याला असं दुईरी व्यवस्थित करून घ्यायची गडी घालून. अशी गडी घालून घेतल्यानंतर त्याला कडेने टाचण्या मारायच्या आहेत मित्रांनो, हे टॅपलेरना. चला मित्रांनो, ह्याच्यातल्या टाचण्या संपल्या, टाचण्या भरून घ्यायच्यात परत.
चला मित्रांनो बघा, तुम्हाला पार्सल पांढरी बिबवे पांढरीची काठी ही आज पार्सल आपण पाठवायला लागलेलं आहे. तर सर्वांनी ही व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करायची आहे. कुठली लागली वनस्पती तर आपल्याकडे भेटून जाईल. असे टाचणी मारून घ्यायच्यात, अशा चौकोन टाचण्या मारल्या. बघा अशा आपण टाचण्या मारून घेतल्यात. आता ह्याच्यावर आता आपल्याला चिकटपट्टी लावून घ्यायची. चिकटपट्टी लावून घ्यायची म्हणजे हे कागद फाटल करील म्हणून ह्याच्यावर व्यवस्थित चिकटपट्टी लावून घेऊ आपण आता. अशी बघा चिकटपट्टी लावून घ्यायची. ह्याच्यात काय मित्रांनो वजन काय जास्त नाही, वजन हलकंच आहे, तरी पण आपली चिकटपट्टी का लावायची की कागद फाटू नये आणि पार्सल आपलं व्यवस्थित त्यांच्यापर्यंत पोहोचावं, ह्याच्यामुळे आपल्याला वरून चिकटपट्टी लावून घ्यायची. बघा अशी चिकटपट्टी मारून घ्यायची. बघा चिकटपट्टी मारून घेतल्यानंतर आता पार्सल एकदम व्यवस्थित जाणार आहे मित्रांनो.
बघा, पार्सल तयार झालेलं आहे. चला मित्रांनो, ही जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि आपण शुगरसाठी तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ सांगणार आहे. आता आपण हे व्हिडिओ बंद करून दुसरा व्हिडिओ आपण लगेच चालू करणार आहेत शुगरसाठी. ह्याच्यामध्ये आपण पांढरे बिबिये दोन आणि पांढरीच्या काट्या दोन असं पार्सल आपण पॅक केलेलं आहे. तर आता आपण शुगरसाठी तुम्हाला एक अर्ध्या तासाचा व्हिडिओ बनणार आहे. त्याच्यासाठी प्रत्येकाने परत एकदा लाईव्हवर यायचं आहे, जेणेकरून प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे व्हिडिओ शुगरचा. नमस्कार, राम राम.